शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर, त्यानंतर उत्तराखंड नैनिताल हल्द्वानी या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, नाशिकच्या कांद्याला काय भाव त्या ठिकाणी भेटला आणि पुण्याच्या कांद्याला काय भाव भेटला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करावं सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉनमध्ये घंटा नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 24 मे 2024 शुक्रवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 25 नगांची आवक झाली. आज आवकीत प्रचंड अशी घट आहे. 25 नगामधून 250 म्हणजे 250 क्विंटलची आवक दाखल झाली. त्याला बाजारभाव लाल उन्हाळा कांद्यासाठी कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1650 आणि सरासरी 1350 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी उत्तराखंड नैनिताल या ठिकाणचे बाजारभाव बघू शकता. इंदोरच्या सुपर कांद्याला 2000 रुपये, नाशिकच्या सुपर कांद्याला या ठिकाणी बघितलं 2100 रुपये आणि मथानियाच्या सुपर कांद्याला 2000, शहापूर सुपर कांद्याला 2000 आणि पुण्याच्या कांद्याला सुपर कांद्याला 2100 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला गेला. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये 24 मे 2024 रोजी कांदागाड्यांची 155 कांदागाड्यांची आवक आहे. कालच्या इतकीच कांदागाड्यांची आवक एकंदरीत आपण म्हणू शकतो. भावात काय नवीन बदलतो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि कांदा निर्यात, कांदा प्रश्नी महत्त्वाचा निर्णय काय घेतला तर मोठी बातमी म्हणजे कांदा स्टोअर करण्यासाठी केंद्र सरकारनं पुन्हा या ठिकाणी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनो, कांदा या ठिकाणी संवर्धन करण्यासाठी, कांदा या ठिकाणी साठवण्यासाठी केंद्र सरकारनं पुन्हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचे केंद्र लवकरात लवकर सुरू होतील असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब, कमेंट करा. जय महाराष्ट्र लाईक सबस्क्राईब करा. भेटूया पुढे जय महाराष्ट्र, भेटूया आपण. धन्यवाद.